Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. वळसंग पोलिसांच्या वतीने सर्वधर्मीय इफ्तार पार्टीचं आयोजन. प्रतिनिधी, दिनांक 28 एप्रिल. सध्या मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजान महिना सुरू असून त्यानिमित्त मुस्लिम समाज बांधवाच्या वतीनं उपवासाचं काटेकोर पालन केलं जात आहे. अशातच देशात हिजाब, आजान, भोंगे असा वाद दिवसेंदिवस वाढत चालला असून हिंदू आणि मुस्लिम समाजात दुरी निर्माण होत आहे. याच पार्श्वभूमीवर वळसंग पोलिसांच्या वतीने वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अतुल भोसले यांनी पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविला असून त्यामुळे सर्वधर्मीय सलोखा निर्माण होण्यास चालना मिळाली आहे. आज वळसंग येथील श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ येथे सर्व धर्मीय बांधवांना एका छताखाली एकत्रित आणून रमजानच्या पवित्र रोजा इफ्तारचं आयोजन करून समाजात एकतेचा संदेश देण्यात आला. यावेळी बोलताना अक्कलकोट तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह गौर तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे तहसीलदार अमोल कुंभार यांनी वळसंग पोलिसांच्या या उपक्रमाचं कौतुक करताना सर्वधर्मीय सण उत्साहात परंतु शांततेत साजरे करण्याचं आवाहन केलं. तर यावेळी समाजात हिंदू मुस्लिम ऐक्य टिकून राहावं यासाठी सतत प्रयत्न करणाऱ्या पटेल प्रतिष्ठानचे अध्यक्ष अल्ताफ पटेल यांचं मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शिलीसिद्ध महाराज, रेवणसिद्ध महाराज, श्रीशैल दुधगी, महादेव होटकर, सिद्धारूढ काळे, मोहसिन तांबोळी, मल्लीनाथ ढब्बे, बालाजी पारसवार, वसीम देशमुख, यासीन कटरे, फारुख शेख, हारून बिराजदार यांच्यासह वळसंग पोलीस स्टेशन हद्दीतील विविध गावचे तंटामुक्त समिती अध्यक्ष, पोलीस पाटील तथा सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुस्लिमांच्या रोजा इफ्तार कार्यक्रमाला श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीने वळसंग पोलिसांना जागा उपलब्ध करून देत हिंदू मुस्लिम ऐक्य जपल्याने मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.